इयत्ता 8वी फेब्रुवारी 2025 मधला डी मधला जेवढे प्रश्न आपल्याला नाही का इंग्लिशचे आहेत, तेवढे अगोदर नाही का घ्यायचे. किती प्रश्न आहेत आपले इंग्लिशचे? टोटल प्रश्न मला वाटतं 25 आहेत, आहे की नाही? 25 प्रश्न अगोदर नाही का सॉल्व्ह करूया आपण. चला, पहिला प्रश्न घ्यायचा. काय पहिला प्रश्न? Guess the meaning of underlined word, choose correct alternative. India won cricket match against Sri Lanka by 4 runs and 1 ball. It was miraculous victory. Miraculous शब्दाचा अर्थ होतो चमत्कारिक. काय होतो त्याचा अर्थ? चमत्कारिक, चमत्कारिक. ठीक आहे. आणि असा शब्द मॅजिकल एक आहे, याला पण चमत्कारिक म्हणतात, चमत्कारिक. ठीक आहे. हे दोन शब्द समानार्थी आहेत एकमेकाला, कळतंय? ॲट वन्स एकदा, सडनली अचानक, कन्फ्युज म्हणजे गोंधळलेला. तर आपल्याला मिरॅकलच्या जागी मॅजिकल नावाचा शब्द पण वापरता येतो. मॅजिकल विक्टरी, मिरॅकलस विक्टरी दोन्ही चालतं. ठीक आहे, एवढा प्रश्न कळला. आता दुसरं घ्या. इथं बघा, Choose correct alternative to complete the cross puzzle. C रिकामी जागा. आता पहिला ऑप्शन जर आपण घेतलं आय आणि दुसऱ्या याच्यात घेतलं ई, काही अर्थ लागत नाही. काय घ्यावं लागेल आपल्याला इथं? कुठलं घ्यावं लागेल? CH लागतो का अर्थ? बोला.
हो सर.
कोणता अर्थ झाला? चॅट नावाचा शब्द झाला. ठीक आहे. आणि इथं कुठला लागेल रे बाळांनो? काय झालं स्पेलिंग? LAMP, lamp. अर्थपूर्ण शब्द झाले. ठीक आहे. आता नवीन एक बघा, Find out wrongly used word. आता इथे त्यांनी शब्द नाही का काय वापरला? रॉंगली. रॉंगलीचा अर्थ चुकीच्या पद्धतीने वापरलेला, चुकीच्या पद्धतीने वापरलेला शब्द, वापरलेला. आता चुकीच्या पद्धतीने वाक्यात Does they go to college every day? तर डज ऐवजी आपल्याला डू पाहिजे होतं, ठीक आहे. पण प्रॉब्लेम याच्यात ऑप्शन दिले की बाबा डज हेच शब्द असा आहे की जो चुकीच्या पद्धतीने वापरला. या शब्दाच्या जागी इथं अपेक्षा होती डू असावा. हा शब्द चुकला, हा शब्द इथला चुकीचा आहे. याच्याऐवजी हा शब्द अपेक्षित होता कुठे? इथं. तर रॉंगली युज्ड वर्ड, तर चुकीचा वापरलेला शब्द डज आहे याच्यात. याच्यात काय पाहिजे होतं? बोला, काय पाहिजे? चला, ओके. त्याच्यानंतर Find out odd sentence out, choose correct option. Correct option मध्ये याच्यामध्ये एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे. हे कोणता आहे? Exclamatory sentence. आणि बाकीच्या याच्यात बघा, क्रियापदाचं पहिलं रूप V1, pluck V1, fetch V1. क्रियापदाची पहिली रूप एखाद्या वेळेस येतात. मी जसं म्हणतो की स्टँड अप, उभे राहा, स्टँड अप हे क्रियापदाचं पहिलं रूप.
Go there, गो क्रियापदाचं पहिलं रूप. इथं पण गो नावाचा शब्द, ब्रिंग क्रियापदाचे पहिले रूप, प्लक क्रियापदाचं पहिलं रूप, फेच क्रियापदाचं पहिलं रूप. याचा अर्थ असतो तुम्हाला याच्यात आज्ञा दिल्या आणि त्याला म्हणतात इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. कोणते? Imperative sentence. याचा अर्थ असतो आज्ञार्थी वाक्य. हे तीन आहेत आज्ञार्थी वाक्य आणि हे एकच नाही का काय आहे ते एक्सक्लामेटरी सेंटेन्स, उद्गारवाचक वाक्य. म्हणून पहिलं सेंटेन्स ऑड आहे, वेगळं आहे. बाकीचे तीन आज्ञार्थी वाक्य आहे. काय म्हणतात? Go and bring the notebook. जा आणि नोटबुक घेऊन ये, आज्ञा दिली. Pluck only some of the flowers, काहीच फुलं फक्त तोड. त्याच्यानंतर fetch the pail of water, पाण्याची बादली घेऊन ये. फेच म्हणजे घेऊन येणे, आणणे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे कोणतं उत्तर आहे आपलं? एक नंबर. लक्षात येते? आता त्याच्यानंतर बघा, Find the number of common nouns in the following sentence. पहिल्यांदा आपल्याला नाउन घ्यायचे आहेत. एक हे एम्पेरियर, दुसरं मॅन, तिसरं लॉयन, चौथं बिहेवियर. चार कॉमन आहेत. इथंही एम्पेरियरला एम्पेरियर म्हणतात, मॅनला इथल्या काय, तिथल्या काय, कुठल्या काय, माणसाला माणूस म्हणतात. आणि ज्या सगळ्याच जागी आपण जे वापरला जातो शब्द त्याला कॉमन म्हणतात. माणूस नावाचा शब्द माझ्या गावातल्या माणसालाही माणूस म्हणतात, तुमच्या गावातल्याही. कॉमन शब्द वापरला जातो माणूस. इकडल्याही माणसाला माणूस, तिकडले, म्हणून त्याला कॉमन नाऊन म्हणायचं. लॉयन, तुमच्या इकडला सिंह सिंह आणि आमच्या इकडला काय वाघ होणार नाही, सिंहाला सिंहच. आणि बिहेवियर वागणूक, हिच्याही वागणुकीला वागणूक म्हणतात, तिच्याही वागणुकीला. याचा अर्थ तो कॉमन वापरला जातो वागणूक शब्द. आणि मग एक, दोन, तीन, चार असे नाही का शब्द आहेत जे कॉमन आहे, म्हणजे कॉमन नाऊन म्हणून आहे, म्हणून त्याला काय म्हणलं जातं? फोर ऑप्शन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर Fill in the blank with proper modal auxiliary verb. Proper modal auxiliary verb वापरायचा आहे. शोईंग पॉसिबिलिटी, आपण त्यांना संभाव्यता, संभाव्यता हे व्यक्त झाली पाहिजे, संभाव्यता. तर संभाव्यता कशानं? कुडनं काय व्यक्त होते? ॲबिलिटी. आणि पॉसिबिलिटी होते, पॉसिबिलिटी इन जनरल, की सामान्य पॉसिबिलिटी होते. याच्यात काय होतं? ऑब्लिगेशन. ऑब्लिगेशन म्हणजे कर्तव्य, की कोणाचं काय कर्तव्य आहे. Must, you must go there. किंवा तुम्हाला नेसेसिटी, नेसेसिटी त्याच्यातून दाखवल्या जाते. कशानं? मस्टनं. पण मे असा एक शब्द आहे, या मेच्या सहाय्याने तुम्हाला पॉसिबिलिटी दाखवल्या जाते. मेच्या सहाय्याने पॉसिबिलिटी दाखवल्या. काय म्हणलं जातं? It is a cloudy, ढगाळ दिसतंय. It may rain today, आज पाऊस पडण्याची संभावना आहे, शक्यता आहे, पॉसिबिलिटी दाखवली तर मे मुळे. वूड काय येत नाही. लक्षात येतं? त्याच्यानंतर बघा, Choose correct alternative. याच्यामध्ये बघा, the earth revolves around the sun. आता हे आहे सिंपल प्रेझेंट टेन्सचं वाक्य. युनिव्हर्सल ट्रूथ, युनिव्हर्सल ट्रूथ म्हणजे काय? वैश्विक सत्य. जगात जे सत्य आहे ते साध्या वर्तमान काळात वापरतात. साध्या वर्तमान काळाचा नियम काय की क्रियापदाच्या समोरच्या क्रियापदाला एस असतं. तृतीय पुरुषी एकवचनी जर असेल, अर्थ, इट, तृतीय पुरुषी he, she, it, he, she, it हे तृतीय पुरुषी आहेत आणि याच्या समोरच्या क्रियापदाला काय लागत असतं? एस लागतं. आणि आपल्या इथं फक्त एस याच क्रियापदाला लागेल. बाकीचे ही ईडी, V2 क्रियापदाचं दुसरं रूप, will have नाही, should revolve नाही, हे नाही, हे नाही, हे नाही. फक्त कोणतं आहे? पहिलं एक नंबरचं करेक्ट ऑप्शन आहे. कारण हे काय आहे? साध्या वर्तमान काळात वैश्विक सत्य काय? तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते. The earth revolves around the sun. हे तुमच्याही इकडे म्हणतात, माझ्या इकडे म्हणतात, जगात सगळीकडे एकच वाक्य आहे. युनिव्हर्सल, विश्वामध्ये हे बदलू शकत नाही आणि जे बदलू शकत नाही ते साध्या वर्तमान काळात. म्हणून नाही काय आहे? Simple present tense. त्याच्यानंतरच बघा काय आहे ते. Choose correct past perfect tense. Past perfect टेन्सचा अर्थ होतो सब्जेक्ट प्लस हॅड प्लस क्रियापदाचं तिसरं रूप. इथं V2 दिलं, V2 क्रियापदाचं दुसरं रूप, हे नाही. Will have V3 दिलं, म्हणजे हे नाही. Will be V4 दिलं, हे नाही. आणि हॅड, हॅड प्लस V3, हे हॅड प्लस V3 हे स्ट्रक्चर आहे. तर आपल्याला नाही का हे उत्तर त्याचं आहे. लक्षात येतं? हे speak V1, spoke V2 आणि स्पोकन काय येतं? V3. आणि मग क्रियापदाचं तिसरं रूप येत आहे, हॅड येत आहे. हॅड V3 म्हणजे आपला म्हणतो पास्ट परफेक्ट टेन्स. कळालं का सर्वांना? हो की नाही?
हो सर.
चला, okay, next. Choose correct alternative. He said to him, "Please wait here till I return." तर he commanded. आता येथे शब्द वापरलेला आहे प्लीज. लक्षात येते? प्लीज म्हणजे विनंती केली की नाही? रिक्वेस्ट केली ना? रिक्वेस्ट नावाचा शब्द इथं आहे. त्याच्यामुळे he requested him to wait there till he return. त्याच्यानंतर बघा, Choose correct alternative, fill in the blank and complete the sentence. याच्यामध्ये बघा, हे आहे फास्ट इथे शब्द लिहावा लागेल. का? तर हे ER मुळे कम्पॅरेटिव्ह डिग्री होते, हे मोर मुळे कम्पॅरेटिव्ह डिग्री आली आणि हे द मुळे सुपरलेटिव्ह डिग्री आली. आपल्याला पॉझिटिव्ह डिग्री पाहिजे आणि पॉझिटिव्ह डिग्री मध्ये इकडे ॲज आणि इकडे ॲज राहतो आणि मधात हा शब्द ॲज फास्ट ॲज असा शब्द वापरला. Sujata is not as fast as Kavita. ER मुळे हे कम्पॅरेटिव्ह डिग्री, मोर मुळे कम्पॅरेटिव्ह, the superlative degree. म्हणजे उत्तर कोणतं आहे आपलं? एक. त्याच्यानंतर घ्या दोन शब्द. Find out two correct alternative colour from the grid. या कोड्यामधलं कोणतं नाही का correct, two colour correct alternative. पहिल्यांदा शब्द बघा, इंडिगो नावाचा शब्द तयार होतो, INDGO. हा बघा, दिसतोय का? INDIGO, Indigo झालं. आणि दुसरा शब्द इथून पहा, WHITE, white. कळाला? म्हणजे कोणते दोन शब्द आहेत ते? इंडिगो आणि व्हाईट, 2 आणि 4. 12 नंबरचं बघा. Read the conversation between two passenger and driver and choose one of the alternative. Taxi driver: "Good morning, where do you want to go?" Passenger म्हणतो, "To the train station, please." Taxi driver पुन्हा म्हणतोय, "Are you in a hurry?" Passenger म्हणतो, "Yes, I am bit late." मला थोडा उशीर झालाय. टॅक्सी ड्रायव्हर म्हणतो, We can take म्हणजे आपण जर घाईने जायचं असेल तर कोणता रोड करतो? तर एक्सप्रेस वे. हे याचं उत्तर येते. Road, safe road, narrow lane, लहानसा रोड किंवा सुरक्षित रोड हे नाही, एक्सप्रेस वे आपण वापरतो. Passenger: "Okay, thanks." तर याचं उत्तर काय आहे? Express way. त्याच्यानंतर बघा, Given below is the note of grandmother to her grandson. Complete with correct option. Dear Bittu. पहा काय म्हणतो ते. You know my medical treatment is going on, so please send me some. आता काय पाठवाय पाहिजे? सेंड म्हणजे पाठवणे. क्लॉथ्स पाठवायचे का? फूड्स पाठवायचे का? शेल्टर आणि मेडिसिन. आता मला सांगा, you know my medical treatment is going on, माझी नाही तर काय चालू आहे? मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे. सो प्लीज, कृपया, सेंड सम, मला काय काय थोडंसं पाठव. काय पाठव? कपडे पाठव म्हणते का बिमार असल्यावर माणूस? अन्न पाठव म्हणते? शेल्टर, निवारा. काय पाठव म्हणते? मेडिसिन. ओके, म्हणजे चौथं उत्तर आहे त्याचं. त्याच्यानंतर बघा, Find the correct alternative of SMS of underline word. SMS tomorrow हे नाही, टुमारो हे टुमारो येते, टुमॉरो. त्याच्यानंतर हे याच्यातला ओ गेला, त्याच्यामुळे हे नाही. आणि हे ॲज it is शब्द SMS मध्ये वापरत नाही, आपल्याला शॉर्ट मध्ये SMS वापरायचा असतो आणि मग असं शॉर्ट मध्ये लिहितात टुमॉरो, टुमारो, टुमारो. लक्षात येतं? कोणता ऑप्शन आहे? दोन. त्याच्यानंतर बघा हा शब्द, Complete the following slogan, choose the correct alternative. Respect the national flag. राष्ट्रीय झेंड्याचा आणि राष्ट्रगीताचा आदर करा. इट रिकाम्या जागा the nation. ते काय करते राष्ट्राचे जर तुम्ही आदर केला राष्ट्रीय झेंड्याचा आणि राष्ट्रगीताचा, तर याला म्हणतात स्ट्रेंथन, म्हणजे बळकट करणे. दुसरं कमजोर करणे, कमजोर करणे. त्याच्यानंतर हे रिच समृद्ध करणे, हे मॉडिफाय करणे. तर याचा अर्थ काय होत असतो? स्ट्रेंथन करणे, की आपण जेव्हा राष्ट्रीय झेंड्याचा आदर करतो किंवा राष्ट्रगीताला इज्जत देतो, तेव्हा त्याच्यामुळं आपल्या मनामधल्या ज्या भावना आहेत त्या काय होत असतात? बळकटीकरण, सशक्त होतात. स्ट्रेंथन, स्ट्रेंथन शब्दाचा अर्थ होते की ते वाढीस लागतात, बलशाली होतात भावना. त्याच्यामुळे याला काय म्हणतात? Strengthens the nation. तर काय बलशाली बनवते? राष्ट्र बलशाली बनवते, की प्रत्येक माणसाच्या मनात भावना निर्माण होतात आणि याच्यामुळे सगळं राष्ट्र बलशाली बनतं. तर याचं उत्तर काय आहे? स्ट्रेंथन. ओके. त्याच्यानंतर बघा, ते थोडंसं लहान दिसतंय आता. What is the world famous in Assam? त्याच्या शेवटी दिलं Assam tea is a famous. लक्षात येतं? हे पहिले एक नंबरचं, तीन नंबरचं उत्तर. त्याच्यानंतर Assam is a land between beautiful valley of the, कुठं दिलेलं आहे पॅसेजमध्ये? Beautiful valley of the Brahmaputra and Barak. हे उत्तर दोन नंबरचं. लक्षात येतं? बराक आणि ब्रह्मपुत्रा. Find out alternative which is not mention in the passage. खालीलपैकी कोणती गोष्ट पॅसेजमध्ये दिलेली नाही? पाहूया आता कोणती दिली नाही, कोणती दिली नाही पाहूया. काय ड्राय लँड दिलं का पाहूया. ऑर्चर्ड दिलं का? हो, दिलेला आहे. त्याच्यानंतर ऑर्चर्ड दिलं, टी इस्टेट दिलं का? दिलं. त्याच्यानंतर सायनिक फॉरेस्ट दिलं का? दिलं. हे पाहिजे, तिन्ही शब्द दिले, एक, दोन. फक्त कोणतं दिलं नाही? ड्राय लँड. कोणतं दिलं नाही? ड्राय लँड दिलेलं नाही. त्याच्यानंतर बघा, त्याच्यामधलं बघा, choose the correct alternative. Borrowed book is like, आता याच्यात वाक्य दिलेलं आहे, "Borrowed book is a like a guest in the house" हे वाक्य दिलेलं आहे आणि याच्यातला अ गेस्ट नावाचा शब्द आहे इथं आहे. लक्षात आलं? त्याच्यानंतर complete the web can not leave it carefully. काय दिलेलं आहे? Can not leave it, things which you can not do with borrowed books. उसने घेतलेल्या पुस्तकावर काय करू नये? A book is like a guest of house, it must treated as a punctiliousness with a certain considerate formality. You must see that it sustain no damage. It must not suffer while under your roof. You cannot leave it carelessly. You cannot mark it. You cannot mark it. You cannot mark it. हे याचं उत्तर आहे. कोणतं? दोन नंबरचं. त्याच्यानंतर बघा, काय दिलेलं आहे? Choose the correct alternative of passive voice. पॅसिव्ह नाही का अल्टरनेटिव्ह सांगितलं तर त्यांनी सांगितलं आता गेव. गेव म्हणजे V2, simple past tense मधल्या वाक्याचा नाही का पॅसिवाइज करायचं. याला आपण नाही का काय करतो? ऑब्जेक्ट. मग आता his brother हे पॅसिवाइज असल्यामुळे वाज वापरलं जातं. His brother was, याचं V3 बनलं. कशाचं? V2चं V3 बनलं इथं. आणि पुन्हा ॲज it is वाक्य, a nice gift by the Harish subject. त्याच्यानंतर a nice gift was given his brother by the Harish. म्हणजे दोन आणि तीन हे याचे आन्सर आहे. लक्षात येते? त्याच्यानंतर बघा, duration of exam is 1 hour and 14 minute. कालावधी दिलेला आहे 41. The exam begins at 11 AM. आता बारकाईने लक्षात ठेवा, 11 AM दिलेला आहे, सकाळी AM. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं कालावधी ड्युरेशन किती दिला? 1 तास आणि 40 मिनिटं. 1 तास आणि 40 मिनिटं आणि हे AM जशाला तसं टाकावं लागेल. पुन्हा उत्तरात सुद्धा AM. किती झाले? 12:40 AM. लक्षात येते? AM म्हणजे इथं आलं 12 वाजून 40 मिनिटं. म्हणजे काय म्हणायचं? सुरुवात 11 वाजता झाली म्हणते ते. किती वाजता? The exam begins 11. 11 वाजता सुरुवात झाली आणि ड्युरेशन कालावधी लागला 1 तास आणि 40 मिनिटं. कालावधी लागला 1 तास 40 मिनिटं. आता म्हणते की it ends, ends शब्द आहे तिथं, की ते समाप्त किती वाजता होते? एंड्स त्या शब्दाचा अर्थ आहे it ends at, किती वाजता समाप्त होते? तर किती वाजता समाप्त होते? 12 वाजून 40 मिनिटांना. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणता असा शब्द आहे ज्याला TION लागल्या जातं? तर इन्हान्समेंट, परफॉर्मन्स, कम्फर्टेबल याच्यात TION फक्त सेलिब्रेशनला लागतो. कोणत्याला? सेलिब्रेशन. तर सेलिब्रेशन नावाचा शब्द TION celebration शब्द आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला उच्चारण होमोफोन शिकवले होते, पेअर्स दिल्या होत्या. तर उच्चारण सन सन, SON SUN सारखा आहे. फ्लुअर फ्लुअर सारखा आहे. टेल टेल हे पण सारखं आहे. फक्त वेगळं कोणतं आहे? याचं ईट येतं, याचं एट येतं, म्हणून हे नाही का उच्चारण वेगळं आहे. होमोफोन्स काय वेगळा, उत्तर हे आहे. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न बघा. Choose two correct alternatives, underline the phrase. In our city many organization dealing with, आता डिलिंग विथ शब्दाला air problem and they are happy with their result. तर आता काय, in our city many organization are dealing with, dealing with म्हणजे हँडलिंग विथ आणि working with air pollution problem and they are happy with their result. Handling म्हणजे हाताळत आहे, डिलिंग विथ म्हणजे त्याशी व्यवहार करत आहे, वर्किंग विथ म्हणजे काय, डिलिंग विथ म्हणजे व्यवहार करत आहेत, व्यवहार करत.